गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया.
सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची.
Hello friends.
Hello friends.
Shri Swami Samarth.
Shri Swami Samarth.
तर आपल्या सायली लाईफस्टाईल चॅनलमध्ये आणि आजच्या नवीन अशा छानशा व्हिडिओमध्ये मी सायली आणि तुम्हा सर्वांचं
सिली खूप खूप स्वागत आहे.
आहे. तर कसे आहात तुम्ही? नक्की मस्त आणि मजेत असणार आहे. आणि तुम्ही सगळे, आणि श्री तू कसं आहे रे बाळा?
मस्त.
हो ना?
हा.
तर सगळ्यांना सगळ्यात आधी very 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 good morning.
Very very good morning.
आणि आज काय आहे रे?
गणपती.
तर आज आहे गणेश चतुर्थी. तर गणेश चतुर्थीच्या सगळ्यांना खूप खूप मनापासून हार्दिक शुभेच्छा. तुमच्या सगळ्या मनोकामना पूर्ण होत, सुख शांती समृद्धी नक्कीच तुम्हाला गणरायाच्या आगमनाने लाभेलच. सो चला मग आता सकाळी सकाळी आम्ही रेडी झालेलो आहोत. ॲक्च्युली 8:45 वाजलेले आहेत आणि आता आपल्याला कुठे जायचं रे?
गणपती आणायला.
तर गणपती आणायला जायचं आहे. म्हटलं लवकर घेऊन येऊ, कारण की पावसाचं पण वातावरण आहे आणि त्याचप्रमाणे आज जरा रोजच्यापेक्षा आम्ही लवकर उठलोय. हो की नाही?
हा.
हां. तर कालच्या हरतालिकेची पूजेची उत्तर पूजा सुद्धा झालेली आहे, त्यानंतर स्वयंपाक पण झालेला आहे. आणि बघा इथे गणपती बाप्पांचं आम्ही डेकोरेशन सुद्धा केलेलं आहे. हो की नाही रे बाळा?
हो.
तर बघा ते म्हणजे कालच केलेलं आहे. आणि आता कितीही डेकोरेशन केलं पण जोपर्यंत त्यामध्ये गणपती बाप्पांची मूर्ती येत नाही तोपर्यंत तर त्याला छान असं लुकच येत नाही आणि ते छान दिसतच नाही. सो चला मग आता आम्ही पटकन गणपतीची मूर्ती घेऊन येतो आणि पुढे काय काय होईल तर ते सगळं मी तुमच्यासोबत पुढे कंटिन्यू करते, ठीक आहे? तर चला मग गणपती बाप्पा आणायला आणि आम्ही आता निघालेलो आहोत. वातावरण सुद्धा खूप सुंदर आहे आणि सकाळी सकाळी बघा एकदम छान असं प्रसन्न आहे. आम्ही म्हटलं पावसाचं सुद्धा वातावरण आहे, त्यामध्ये हलकंसं ऊन सुद्धा पडलेलं आहे, त्यामुळे खूपच प्रसन्न वाटतंय. आणि बघा मग आम्ही फायनली मी म्हटल्याप्रमाणे बघा याआधी तुम्ही बघितलेलंच असेल की कारखान्यामध्ये डायरेक्ट बाप्पांची मूर्ती बुक केली होती. सो तिथे आलेलो आहोत आणि आज गणेश चतुर्थी आहे, त्यामुळे त्यांनी सगळेच गणपती बाप्पा वरती काढून ठेवलेले आहे. नंबर वगैरे तुम्हाला बघा स्टिकर दिसत असेल, पिशवीमध्ये व्यवस्थित पॅक करून वरती नंबर लिहिलेला आहे, म्हणजे त्यांना ज्यांनी ज्यांनी बुक केलेले आहे त्यांच्या लवकर लवकर मूर्ती सापडतील. आणि ही मूर्ती बघा, मी तुम्हाला याआधी दाखवली होती, पेंटिंग त्याची बाकी होती. सो आता फायनली सगळं कंप्लीट झालेलं आहे आणि खूप छान छान मूर्ती इथे सुद्धा मला बघायला मिळालेलं आहे. तर बऱ्याचशांचं तर प्लॅस्टिकचं कवर सुद्धा काढलेलं होतं. सो त्यामुळे श्रीला सुद्धा खूप सुंदर वाटत होतं. ॲक्च्युली तो इथे आम्ही बुक केलेली बाप्पांची मूर्ती शोधतोय, पण त्याला काही ती सापडतच नाही. तर तो मला विचारतोय की आई, आपला गणपती बाप्पा कुठे आहे, आपला गणपती बाप्पा कुठे आहे? पण त्यांनी काही गणपती त्यांच्या शेजारचा जो काही कारखाना आहे तिथे ठेवलेले होते, तर तिथून ते फायनली घेऊन आलेले आहेत. आणि आता ही आहे आमच्या बाप्पांची मूर्ती. तर चला आता आम्ही त्याचं तोंड झाकून घेतो आणि आपल्या बाप्पांना घरी घेऊन जातोय. तर बघा श्री पण किती कुतूहलाने बघतोय की त्यालाही वाटतंय आता काय करताय काय नाही, कारण की नेहमीच्या वर्षापेक्षा या वर्षी त्याला जास्त समजतंय. आणि बघा तो खूप हॅप्पी आहे की बाप्पा घरी घेऊन जाणार आहोत, कारण जेव्हापासून बुक केलं तेव्हापासून म्हणत होता की कधी घेऊन जाणार आहोत, कधी घेऊन जाणार आहोत. आणि बघा मी मूर्ती आम्ही इथे प्लास्टिकमध्ये पॅक केली पुन्हा, कारण की जर का हलकासा पाऊस वगैरे आला तर, तसं आता वाटत नाहीये पण पावसाचा पण काही भरोसा नाहीये. सो चला मग गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया. तर बघा मग आता बाप्पांची मूर्ती मी माझ्याकडे घेतलेली आहे, कारण की श्रीचे पप्पा गाडी चालवतील आणि मग आम्ही मूर्ती घेऊन मला मागे बसता येईल. सो चला मग आता आपल्या बाप्पांना घरी घेऊन जाऊयात आणि पुढे काय काय करतो तर ते सगळं मी पुढे कंटिन्यू करते. त्याचबरोबर ॲक्च्युली माझं सगळं आवरायचं सुद्धा बाकी आहे, बट ठीक आहे, आधी मूर्ती घेऊन येऊयात म्हटल्याप्रमाणे. सो पुन्हा बोलला एकदा, गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया.
तर बघा मग इथे मी रेडी झालेली आहे. ॲक्च्युली श्रीसुद्धा रेडी झालेला आहे, श्रीचे पप्पा, असं आम्ही तिघं रेडी झालेलो आहोत. आणि मी म्हटल्याप्रमाणे आम्ही याआधीच गणपतीची मूर्ती घेऊन आलेलो आहोत. सो बघा मग मी ही साडी घातलेली आहे, सिम्पल असा मेकअप केलेला आहे. सो ही साडी आणि आजचा लुक कसा वाटला तर ते मला कमेंट करून नक्कीच कळवा. मी तुमच्या कमेंटची नक्कीच वाट बघेल. त्याचबरोबर आता श्री कसा रेडी झालेला आहे तर ते मी तुम्हाला दाखवते. तर बघा मग इथे श्री ना हेल्प करतोय. काय करतोय रे?
पूजेचं हेल्प.
पूजेचं हेल्प करतोय.
हा.
बरं मग तो इथे काय करतोय, ताट रेडी करतोय का?
हा.
हा. तर बघा मग श्रीने कुर्ता घातलेला आहे. मग त्यांना विचार मी कसा दिसतो, कमेंट करून सांगा.
कसं दिसतं कमेंट करून सांगा.
बरं ठीक आहे. तर चला मग आता मी म्हटल्याप्रमाणे इथे डेकोरेशन वगैरे सगळं रेडी झालेलं आहे आणि ज्या काही वस्तू लागतात ते फ्रूट्स वगैरे, हे पानाचे विडे वगैरे हे सगळे रेडी करून ठेवलेले आहेत. आणि आता मग पुढे आम्ही गणपतीच्या स्थापनेला सुरुवात करतो, म्हणजे स्थापना करतो आणि मग मी ते तुम्हाला जसं जसं जमेल तसं तसं पुढे कंटिन्यू करते.
चला मग आता इथे मी जे जे सामान लागतंय तर ते वरती काढूनच ठेवलेलं आहे. आता इथे कलशाची म्हणजे कलश भरायचा आहे, तर तो कलशाची मी इथे मांडणी करून घेते. आणि त्यानंतर आता इथे समई सुद्धा पेटवून घेते, दिवा देवापुढचा सुद्धा आणि ताटातला सुद्धा लगेचच पेटवून घेणार आहे आता मी. तर बघा इथे समई व्यवस्थित सगळ्याच बाजूने मी पेटवून घेतलेली आहे. त्यानंतर आता इथे पाटावर स्वस्तिक काढून घेते बघा, कारण की बऱ्याच जणांना माहीत असेल की आपण ज्यावेळेस गणपती बसवतो तर पाट्यावर खाली स्वस्तिक हे काढायचं असतं. तर मग तांदळाने इथे मी स्वस्तिक काढून घेत आहे आणि त्यानंतर आता इथे मग आम्ही या स्वस्तिकवर गणपती बाप्पांची मूर्ती ठेवणार आहोत, म्हणजेच गणपती बाप्पांचा स्थापना करणार आहोत. तर अशा पद्धतीने डेकोरेशन वगैरे सगळं झालेलं आहे. त्यानंतर इथे प्रसादासाठी मोदक सुद्धा काढून ठेवते आणि त्याचबरोबर मी घरी सुद्धा मोदक केलेले आहेत, तर ते सुद्धा इथे प्रसादाला मी ठेवणारच आहे. सो चला मग आता इथे सगळं नैवेद्य वगैरे रेडी झालेला आहे. त्यानंतर गणपती बाप्पांची स्थापना करण्यासाठी जी काही आचमन वगैरे करतो तर ते इथे आम्ही करून घेत आहोत.
गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया, गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया, गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया.
गणपती बाप्पा
मोरया, मोरया, गणपती बाप्पा मंगल मूर्ती मोरया.
मोरया,
कसं आहे रे गणपती बाप्पा?
गणपती बाप्पा मंगलमूर्ती
मोरया, मोरया.
तर बघा मग आता इथे आम्ही गणपती बाप्पांची स्थापना केलेली आहे. त्यानंतर फुलांची माळ, जानवं आणि आता मी हळदी कुंकू गुलाल लावून बाप्पांची इथे पूजा करून घेतो आणि मग आज सुरू करणार आहे पहिली आरती. प्राणप्रतिष्ठा वगैरे सगळं आम्ही इथे करून घेतलेलं आहे. म्हणजे जेवढं जेवढं आम्हाला माहीत आहे त्या त्या पद्धतीने इथे आम्ही गणपती बाप्पांची स्थापना केलेली आहे. तर चला मग आता आम्ही इथे सगळे पूजा करून घेतो. मी सगळ्यात आधी केलेली आहे, त्यानंतर श्रीला सुद्धा करायची आहे आणि श्रीची झाल्यानंतर श्रीचे पप्पा, असं आम्ही तिघेही इथे मग गणपती बाप्पांची आरती करून घेणार आहोत.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. सुखकर्ता दुःखकर्ता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळांची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, ओ श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन श्रावण मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्न खचित फरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, रुंझुंती नुपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन श्रावण मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर फणिवर बंधना, सरळ सोंड वक्रतुंड त्रिनयना, दास रामाचा वाटपाहे सदना, संकष्टी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, ओ श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन श्रावण मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. लिंग लोटांगण वंदिन डोळ्याने पाहिन रूप तुझे, प्रेमे आलिंगन आनंद पूजने भावे ओवाळून म्हणे नमा. त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बंधु सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृतिस्वभावात् करोमि यद्यं सकलं परस्मै नारायणायेति समर्पयामि. अच्युतं केशवं राम नारायण कृष्ण दामोदरं वासुदेवं श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकी नायकं रामचंद्रं. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. गणपती बाप्पा मोरया, मोरया रे बाप्पा मोरया रे, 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 मोरया रे बाप्पा मोरया रे. सुखाचं ठेव.
शिव हरी शंकर
नमामि शंकर शिव शंकर शंभो, हे गिरिजापती भवानी शंकर शिव शंकर शंभो. शिव हरी शंकर नमामि शंकर शिव शंकर शंभो, हे गिरिजापती भवानी शंकर शिव शंकर शंभो. गणपती बाप्पा मूर्ती मोरया. आला रे आला गणपती आला, आला रे आला गणपती आला.
तर बघा मग अशा पद्धतीने फायनली आमच्या घरी बाप्पांचे आगमन झालेले आहे आणि गणपती बाप्पांची स्थापना सुद्धा झालेली आहे. तर बघा मी म्हटल्याप्रमाणे ह्या वर्षीची मूर्ती थोडी वेगळी म्हणजेच बाल गणेश होती, कारण ज्या वेळेस बुक करायला गेलो तर श्रीला खूप आवडली. तो बोलला की छोटा बेबी गणपती आहे, सो आपण हीच बुक करूयात आणि त्याला आवडली, त्यामुळे आम्ही तीच फायनल केली आणि तीच बुक सुद्धा करून त्याची घरी स्थापना सुद्धा केलेली आहे. तर खरंच खूप प्रसन्न वाटतंय घरात गणपती बाप्पा आले की, आणि मलाही खूप सुंदर वाटत आहे. सो बघा इन शॉर्टमध्ये मग आम्ही गणपती बाप्पाचे आगमन कशा पद्धतीने केली, स्थापना कशी केली आणि आमचा छोटासा छानसा आनंद मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. आणि पुन्हा एकदा तुम्हा सगळ्यांना गणपती बाप्पांच्या आगमनाच्या म्हणजेच गणेश चतुर्थीच्या खूप खूप मनापासून शुभेच्छा. तुमच्या सर्व चांगल्या इच्छा आकांक्षा पूर्ण होत तुमच्या घरात सुख शांती समृद्धी नक्कीच नांदो आणि हे सगळं गणपती बाप्पांच्या आगमनाने नक्कीच शक्य होणार आहे. सो चला मग मी पुढे तुमच्यासोबत आम्ही काही फोटो क्लिक केलेले आहेत तर ते सुद्धा शेअर करते आणि तुम्हाला आपला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की कळवा. त्याचबरोबर आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि असेच नवनवीन छानसे व्हिडिओज बघण्यासाठी आपल्या Sayali Lifestyle या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. ठीक आहे, चला मग भेटूया पुन्हा नवीन अशा छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टेक केअर, काळजी घ्या आणि आपला आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघितल्याबद्दल thank you so much. Bye bye.